Audio Jungle. Audio Jungle.
Police महानिरीक्षक माननीय संदीपजी पाटील यांच्या चंद्रपूर दौऱ्यादरम्यान आमदार करण संजय देवतळे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट. चंद्रपूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले पोलीस महानिरीक्षक संदीपजी पाटील यांनी चंद्रपूर जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शनजी यांच्या उपस्थितीत आज आमदार करण संजय देवतळे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान सद्यस्थितीतील कायदा सुव्यवस्था, जनतेच्या सुरक्षेच्या दृष्टीने सुरू असलेली उपक्रमशील पावले तसेच चंद्रपूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाशी संबंधित मुद्द्यांवर सविस्तर संवाद साधण्यात आला. पोलीस महानिरीक्षक संदीपजी पाटील व चंद्रपूर जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शनजी यांचा हा दौरा जनतेत विश्वास दृढ करणारा ठरला असून प्रशासन आणि नागरिक यांच्यातील परस्पर समन्वय अधिक सक्षम करण्याच्या दृष्टीने या भेटीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. Ye Janta ki aawaz न्यूजसाठी चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी वहाब अली सय्यद यांची रिपोर्ट.